आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
सुभाष साळुंके यांच्या प्रयत्नातून होणार गावदेवी मैदानाचा विकास. अंबरनाथमधील वॉर्ड क्रमांक 44 गावदेवी मैदान हे एकमेव सर्व खेळ आणि खेळाडू तसंच ज्येष्ठ नागरिक, महिलांकरिता वॉकिंग, जॉगिंगकरिता उपयुक्त ठरत आहे. 2015 पूर्वी गावदेवी मैदान पूर्णतः दुर्लक्षित झालं होतं. 2015च्या नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत नगरसेवक म्हणून सुभाष साळुंके निवडून आल्यानंतर गावदेवी मैदान खेळ आणि खेळाडूस वापरण्याजोगे केले. मैदानात लहान मुलांसाठी जिजाऊ बाल उद्यान, झोके, खेळणी लावण्यात आली. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक योग, व्यायाम करण्यासाठी येत असतात. यावेळेस प्रथमच निवडून आलेले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडून सुभाष साळुंके यांनी 25 लाख रुपये विकास निधी घेऊन अंदाजे 500 मीटर लांबीचा आणि 13 फूट रुंदीचा जॉगिंग ट्रॅक, प्रेक्षक गॅलरी, संरक्षक भिंत, ड्रेनेज व्यवस्था केली. तसेच अंबरनाथ नगरपालिकेकडून 10 लाख निधी आणि आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्याकडून 10 लाख उपलब्ध करून आमदार निधीतून स्टेडियम लाईट्स, पथदिवे, वृक्ष, फुलझाडे बसवण्यात आली. तसंच फुटबॉल, व्हॉलीबॉल, कबड्डी, क्रिकेट आणि ग्राउंड तसंच पाण्याची सुविधा करण्यात आली होती. तसंच वॉकिंग, जॉगिंगकरिता आलेल्यांसाठी ओपन जिमचं साहित्य उपलब्ध केलं होतं. विविध आजाराने ग्रस्त असलेल्या नागरिकांसाठी ओपन जिम उपयुक्त ठरल्याचं वापरकर्ते सांगतात. कोरोना काळामध्ये नगरपालिका तसंच सुरक्षा विभागाच्या दुर्लक्षतेमुळे गावदेवी मैदानाची संरक्षक भिंत आणि साहित्याची नासधूस झाल्याने मैदानाचा कायापालट तसंच पुनर्विकास करणं गरजेचं होतं. 2023मध्ये खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे 2 कोटीची विकास निधीची मागणी केली. मुख्यमंत्री यांनी नगर विकास विभागात सांगून त्वरित 2 कोटी निधी प्रस्तावास मान्यता दिली आणि त्यानुसार वर्षभर केलेल्या पाठपुराव्याला यश आलं. स्थानिक माजी नगरसेवक सुभाष साळुंके यांच्या पुढाकारानं 28 जुलै 2024 रोजी गावदेवी मैदान येथे ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. यावेळेस महिला सदस्या, ज्येष्ठ नागरिक, खेळाडू तसंच संवाद फाउंडेशन अध्यक्षा सुवर्णा साळुंके, प्रल्हाद भंगाळे, कथलप्पा खाडे, सुनील देशपांडे, अप्पा कुलकर्णी, विष्णू साळवी यांच्या उपस्थितीत कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी जॉगर्स क्लबचे उपाध्यक्ष निजामभाई पिरजादे, निवृत्त पोलीस अधिकारी केशवराव मोरे, शोभा कदम यांनी सुभाष साळुंके यांच्या कार्याचं कौतुक केलं. सुभाष साळुंके यांनी विकास कामांचा शुभारंभ करण्याप्रसंगी माहिती देऊन निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे जाहीर आभार व्यक्त केले.
JANHIT NEWS MAHARASHTRA, अंबरनाथ.
MPSC केंद्र झालेलं आहे. महाराष्ट्रातलं सर्वात मोठं केंद्र त्यांच्या प्रयत्नाने झालेलं आहे. आता या ठिकाणी व्यायामशाळा झाली, ती मला माहिती नाही आहे महिलांसाठी का पुरुषांसाठी आहे, पण त्या ठिकाणी व्यायामशाळा म्हणजे ज्या बागेचा जे भूखंड होते आपल्याकडे या ठिकाणी, हा वडवली सेक्शनचा भूखंड राखीव भूखंड आहे, खूप मोठा भूखंड आहे, त्याच्यावर भयंकर अतिक्रमण झालं. पण जिथे जिथे आता जे काही जागा बाकी राहिलेली होती ते ज्या वेळेला ते कार्यरत झालेत आणि त्यांच्या लक्षात आलं तर त्या त्या ठिकाणी त्यांनी ते ॲक्वायर केलं आणि स्वतःसाठी त्याचा उपयोग न करता समाजासाठी झाला पाहिजे, राजकारण न करता त्या त्या ठिकाणी त्यांनी समाजकारण केलेलं आहे. सगळे खिशेभरू भरपूर आलेत, आम्ही पाहतोय गेल्या 40 वर्षात आम्ही तेच पाहिलं, खिशेभरू आले, पण खासदारांना बोलवा, आमदारांना बोलवा आणि त्यांच्याकडनं काहीतरी निधी मिळवा आणि समाजासाठी उपयोगात आणा. त्या ठिकाणी त्यांनी पुष्कळ व्यायामचं साहित्य वगैरे पण ठेवलेलं होतं आणि हे जे कार्य करत असताना त्यांना अत्यंत विरोध झालेला आहे, आम्ही स्वतः पाहिलेलं आहे. त्याच्या या ठिकाणी विरोध झाला, या ठिकाणी अंधार होता, दिवे लावले की पहिल्या दिवशी दिवे लागले की दुसऱ्या दिवशी दिवे गायब व्हायचे, अंधार केले जायचा, तरी त्यांनी जिद्दीने या सगळ्या गोष्टींना तोंड दिलेलं आहे आणि या ग्राउंडचा उत्कर्ष केलेला आहे. त्याचा भविष्यात सगळ्यांसाठीच म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी, महिलांसाठी, मुलांसाठी, खेळाडूंसाठी चांगला उपयोग होईल अशी अपेक्षा बाळगते आणि त्यांना या कामाला मी सदिच्छा व्यक्त करते.